सियावर रामचंद्र की जय. शूर्पणखेनं आपलं काम केलंय. म्हणजे मी आजच्या आधीच्या भागातही सांगितले की आपल्या आयुष्यातल्या शूर्पणखा ओळखता आल्या पाहिजेत. तिनं आपलं कांड करून ठेवलं आणि तिनं रावणाच्या डोक्यात सीता किती सुंदर आहे हे भरवलं, तू कसा मोठा राजा आहेस हे भरवलं, सामान्य माणसाला घाबरून तू लपून बसलायस का, तुझं विसरलं का हे भरवलं, बहिणीची रक्षा करणं तुझं कर्तव्य आहे हे भरवलं. आणि हे सगळं ऐकल्यावर रावण मारीचानी दिलेला सल्ला धुडकावून लावून परत मारीच्याकडे निघालाय. मारीचाच्या सहभागाशिवाय रावण सीतामातेचं हरण करू शकला नसता. आणि या कथेत रावणालाही कळणं आवश्यक होतं आणि मारीचालाही संपणं आवश्यक होतं. म्हणून हे पुन्हा पुन्हा होतंय. रावण पुन्हा मारीच्याकडे आलाय आणि त्याला म्हणतोय की मला वाटतंय मी सीतेचं हरण केलं पाहिजे. तो म्हणतोय अरे तुझ्याकडं मती मारली गेली का काय, त्या शूर्पणखेचं कुठं ऐकत बसलास म्हणले. राम काय आहे तुला नाही कल्पना, तुला अंदाज येत नाहीये की राम काय आहे. रामाला तू पराभूत करू शकत नाहीस हे लक्षात ठेव. अरे मी माझ्या गोष्टी सांगतो रे म्हणाले, मी माझ्या गोष्टी सांगतो. जेव्हा मला विश्वामित्रांच्या यज्ञामध्ये किंवा त्या लोकांच्या यज्ञामध्ये विघ्न टाकण्यात आनंद वाटत होता, म्हणजे जंगलातले हरिण पकडावेत, ते मारावेत, ते खावेत, त्यांचं मांस रक्त ऋषींच्या आश्रमात नेऊन टाकावं, घाबरलेल्या ऋषींना पकडावं, त्यांना खावं, त्यांना छिन्न विछिन्न करून टाकावं, या प्रवृत्तीचा मी होतो. आणि मी माझ्या आईसोबत, ताटिकेसोबत, बंधूंसोबत, राक्षसांच्या सोबत उच्छाद मांडत होतो जंगलात, उत्तरेतल्या जंगलात उच्छाद मांडत होतो. ते म्हणाला, आणि विश्वामित्रांनी एक लहान लेकरू सोबत आणलं होतं, जेमतेम 15, 14, 16 वर्षाचा असेल, अजून नीट मोठा धनुष्य हातात पकडता येणार नाही एवढे छोटे हात होते. ते म्हणाला विश्वामित्र आणि ऋषी मुक्तपणे भयमुक्त अवस्थेत यज्ञ करत होते आणि हा राम निर्भयपणे उभा होता. मला असंच वाटलं, म्हणलं बारकं पोरगं आहे, काय करू शकणार आहे, म्हणून मी रामाच्या अंगावर धावून गेलो तर माझे सगळे सोबतचे माणसं तर मारलेच मारले, आणि मला असा बाण मारला की मी समुद्रात जाऊन पडलो. तेव्हापासून आत्तापर्यंत इथेच आहे म्हणला मी, या समुद्राच्या काठावर तू भेटायला आलास तिथे. सोपं नाही रे म्हणला ते. त्याची ताकद काय मी बघितलेलं आहे, मला अनुभव आहे त्याची ताकद काय आहे ते. रावणा विचार कर, असं नको करू. अरे एकदा मृगाचं रूप घेऊन मी गेलो होतो तेव्हाही मला जिवंत सोडलं आणि त्यावेळी सांगितलं मला की आता पुन्हा येऊ नकोस, पुढच्या वेळेला मारून टाकीन. रावणा विचार कर, तुझ्या म्हणजे मला दोनदा पराभूत केलंय, जीवदान दिलंय, तुझ्या 14,000 राक्षसांच्या सेनेला त्यांनी लिलया संपवलंय, अंगावर एक साधा ओरखडा सुद्धा उठला नाही आणि त्याला काहीच नाही झालं आणि तू त्याला मारायला नाही, त्याची बायको घेऊन जायला निघालास. अरे त्याची बायको नेण्याचा अर्थ आहे मी मरणे आणि तू पण मरणे. रावणा तुझा हितचिंतक म्हणून मी सांगतोय, विचार कर. रावण म्हणतोय नाही बाबा, नाही जमायचं. तो म्हणतोय बरं ठीक आहे, नाही जमायचं ना, एक काम कर, तू परत लंकेत जा. लंकेत जाऊन तुझा बंधू बिभीषण, ते तर म्हणला झोपलंच असेल दुसरं, तुझा बंधू बिभीषण आणि तुझे अन्य मंत्री यांच्याशी चर्चा कर. ते जर सल्ला देतील, हे सगळं सांगून विचार, बोल, चर्चा कर, आणि ते जर सल्ला देतील तर मग तू सीतेचं हरण करायला ये, मी तुला मदत करतो. रावणला नाही जमायचं, मी ठरवलंय, मला सीता हवी आहे. आयुष्यात शूर्पणखेचं ऐकलं आणि मारीचाचं नाही ऐकलं की काय होतं हे रावणाने भोगलंय. जीव जातो हो, जीवच जातो. आयुष्यात मंथरेचं ऐकलं, चांगल्या माणसांचं नाही ऐकलं की काय होतं तर नवरा जातो हो, नवरा जातो. स्वतःला गमवावं लागतं, आप्त स्वकीयांना गमवावं लागतं. रावणानं तर नुसता जीव गमावला नाही, रावणानं कुंभकर्ण गमावला, रावणानं इंद्रजीत गमावला, रावणानं मारीच गमावला आणि स्वतःचा जीव दिला. सीता हरण करणं रावणाच्या आप्तेष्टांच्या मुडद्यावर होतं आणि स्वतःचा जीव देऊन होतं, हे लक्षात आलं पाहिजे. ऐकायचं कोणाचं? ऐकायचं कोणाचं? शूर्पणखेचं की मारीचाचं? निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. मी पुन्हा पुन्हा प्रत्येक कथेत सांगत असतो, प्रत्येक कथेत. कथा विनाकारण नाही आहे, ती सकारण आहे, संदर्भासह स्पष्टीकरण द्याय. ते बघितलं पाहिजे, समजलं पाहिजे आयुष्यात कोणाचं ऐकायचं.
असं वाटलं म्हणून फेसबुकवर पोस्ट टाकणारे परिणामाचा विचारच करत नाहीत, देऊन टाकतात लोकाला शिव्या, मग परिणाम भोगत बसतात. तो तेच सांगतोय मारीच, अरे नसतं असं करायचं, जरा थांब, विचार कर. मारीचाने दिलेला सल्ला तर रावण धुडकावतोच आहे, पण मारीचाला म्हणतोय इतका भेकड असशील असं वाटलं नव्हतं, किती घाबरतोस माणसांना. एका दुसऱ्या लढाईत तो वरचढ ठरला म्हणून लगेच त्या क्षुद्र मनुष्याला घाबरून जाण्याचं कारण नाही. आणि तू काय सारखं श्रीराम श्रीराम लावलाय? यक्किश्चित मनुष्य जीव तो ज्याला रावणाच्या शक्तीपुढे जिथे देव दानव गंधर्व यक्ष सगळेच घाबरतात, सगळेच घाबरतात, तिथे हा राम काय आहे? रावणाला कुणाची धमकी देऊ नकोस, रावणाला कुणाच्या नावानं घाबरवू नकोस. रावण घाबरणाऱ्यापैकी नाही आहे आणि मी अजिबात घाबरणार नाही. उलट मला तुझ्या बुद्धीची कीव करावी वाटते. एवढ्या पराक्रमी राक्षस कुळात मारीचा तू जन्म घेऊन एवढा घाबरट निघालास. अरे तू कोण आहेस, तू काय करू शकतोस? आणि तुझ्या राक्षस राजाला आत्ता तुझ्या मदतीची गरज असताना तू नाही म्हणतोयस. धिक्कार आहे तुझ्यावर. तिकडे मारीच रावणाचा धिक्कार करतोय, रावण मारीचाचा धिक्कार करतोय. शूर्पणखा रावणाच्या मागेच आहे की कुठल्याही परिस्थितीत तू सीतेचं हरण करावंस आणि रामाला धडा शिकवावास. तिच्या डोक्यात एकच, ज्या बाईमुळं आपल्याला नाकारलंय, म्हणजे ज्या बाईमुळं आपल्याला नाकारलंय ती बाईच नेली तर आपलं नाक आणि कान जिच्यामुळं कापल्या गेलेलं आहे, जिच्यासाठी कापल्या गेलेलं आहे, तिलाच रामापासून दुरावले तर संपलं की रामाचा स्वाभिमानच गेला ना. रामाचं नाक आणि कान दोन्ही गेल्यासारखंच आहे ना. सीता रावणाची झाली तर तिला कुठे माहित आहे सीता रावणाची होणार नाहीये. आपल्या शूर्पणखेचा आग्रह, सीतेच्या लावण्याचा मोह, सौंदर्याचा मोह रावणाला मारीचाला पुन्हा पुन्हा सांगायला लावतोय. मारीच ऐकत नाहीये आणि शेवटी रावण मारीचाला आज्ञा करतोय, हे मारीचा, मी राक्षसराज रावण तुझा अधिपती आहे आणि आता मी तुला आज्ञा करतोय की तू मला सीता हरणात मदत करावी. काय करायचं ते मी सांगेन, त्याप्रमाणे तू कार्य करावं, एवढंच लक्षात ठेव. आता मारीच हतबल झालाय, कारण जीव तर कोणाच्याही हातानं जाणार आहे. रावणाचं ऐकू नये तर रावण मारून टाकील, रावणाचं ऐकावं तर रामाच्या हातून मृत्यू अटळ आहे.
मारीच विचार करतोय, असल्या नालायकाच्या हातून मरण्यापेक्षा चांगल्या माणसाच्या हातून मेलेलं कधीही बरंच की. आणि मारीच या गोष्टीची संमती देतोय. काय होतंय पुढे, नेमका मारीच कोणता डाव टाकतोय हे बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.